नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. ठाकरे गटाचं ठरलं, विरोधी पक्षनेतेपद कोणाच्या नावावर, शिक्कामोर्तबही झाला. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. राज्यात विरोधी पक्ष नेतेपदाबाबत चर्चा झाली असल्याची माहिती समोर येत आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या आमदारांची आज मातोश्रीवर बैठक बोलवण्यात आली. राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन आणि पक्षातून होत असलेली आउटगोईंग थांबवणे, संघटना अधिक मजबूत करण्यासाठी आमदारांसोबत उद्धव ठाकरेंनी चर्चा केली. आजच्या बैठकीत विधानसभा विरोधी पक्षनेत्यासंदर्भात सुद्धा या बैठकीत चर्चा झाली. त्याशिवाय या आमदारांच्या बैठकीत येणाऱ्या अधिवेशनात कोणते विषय आमदारांनी मांडायचे, सरकारसमोर राज्यातील सामान्यांचे शिवाय गाजत असलेले विषय मांडून घेण्याची रणनीती या आमदारांच्या बैठकीत ठरली आहे. विरोधी बाकावर शिवसेना ठाकरे गटाचे संख्याबळ अधिक आहे. महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गटाकडून विरोधी पक्षनेते पदासाठी दावा केला जाण्याची शक्यता आहे. ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते भास्कर जाधव हे विरोधी पक्षनेते पदासाठी इच्छुक असल्याचंही म्हटलं जात आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडून विरोधी पक्षनेते पदासाठी भास्कर जाधव, आदित्य ठाकरे आणि सुनील प्रभू यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. विधानसभा विरोधी पक्षनेते पदाबाबत विधानसभा अध्यक्ष सकारात्मक असल्यास ठाकरेंच्या शिवसेनेकडून विरोधी पक्ष नेत्यासंदर्भात नाव या अधिवेशनाला दिले जाणार आहे. हिवाळी अधिवेशन उलटून सुद्धा विधानसभा विरोधी पक्षनेते संदर्भात निर्णय झाला नाही. ठाकरेंच्या आमदारांच्या बैठकीत विरोधी पक्षनेते पदासाठी कोणाचे नाव अंतिम करायचं याबाबत आमदारांसोबत चर्चा होणार असल्याची माहितीही सूत्रांनी दिली आहे. विधानसभेच्या विरोधी पक्षनेते पदावर दावा केला तर विधान परिषदेत विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेते पदावर याचा काही परिणाम होईल का याबाबत दोन्ही सभागृहातील आमदारांसोबत uddhav thackeray यांनी चर्चा केली असल्याची माहिती आहे. विरोधी पक्षनेत्याच्या नावावर बैठकीत चर्चा करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या बैठकीत आमदारांनी विरोधी पक्षनेता कोण असावा हा नेमण्याचा अधिकार सर्व आमदारांनी पक्षप्रमुख या अधिकाऱ्यांनी uddhav thackeray यांना दिले आहेत. मात्र विरोधी पक्षनेता कोण असावा यासाठी तुम्ही नाव सुचा अशी सूचना uddhav thackeray यांनी उपस्थित आमदारांना केली. विरोधी पक्षनेता आणि इतर मुद्द्यावर जवळपास एक तास चर्चा झाली असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. विरोधी पक्षनेतेपदासाठी दोन नावावर बैठकीत चर्चा झाल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. मात्र या आमदाराची अंतिम निर्णय पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्यावर सोडला आहे. दादर माहीमचे आमदार महेश सावंत यांनी सांगितलं की आजच्या बैठकीत विरोधी पक्षनेता पदावरून चर्चा झाली आहे, पण अंतिम निर्णय पक्षप्रमुख uddhav thackeray घेणार आहेत. आदित्य ठाकरे यांच्या नावाची चर्चा माध्यमांमध्ये सुरू असून पक्षात कोणताच निर्णय झाला नसल्याचंही सावंत यांनी यावेळी सांगितलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, विरोधी पक्षनेते म्हणून कोण असावं? भास्कर जाधव, आदित्य ठाकरे की सुनील प्रभू? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.